हॅलो हॅलो हॅलो, एक एक तुम्हाला तुम्ही
एकच मिनिट त्यांना बोलायला देतोय आपण. एकच विनंती आहे, एकच विनंती, सर्व जमातीतील सर्वांना अतिशय झालं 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 साहेब, झालं. सर्वांना अतिशय कळकळीची विनंती आहे, सर्वांना कळकळीची विनंती आहे. इथे जे कोणी माईक जवळ येत आहेत, बोलतायत, त्यांनी ST आरक्षणावरती बोलावं. इथं संपूर्ण मीडिया आहे, सर्व पूर्ण मीडिया आहे. हे आंदोलन अतिशय उच्च लेवलला गेलेलं आहे. जाणीवपूर्वक इथे काही चुकीच्या गोष्टी झाल्या ताबडतोब मीडिया जात आहेत. त्यामुळे अतिशय एक संयोजक टीम सदस्य म्हणून तुमच्या सर्वांना अतिशय हात जोडून पाय जोडून विनंती आहे, जे इथे बोलतायत त्यांनी फक्त समाजावरती बोलावं. समाजातल्या कुठल्याही नेत्याचं नाव घेऊन डॅमेज करायचं काम करू नये आणि सर्वांनी सर्वांनी तेवढं सहकार्य करावं, कळकळीची विनंती आहे.
बघा, मी येडा धनगर आहे, मला नॉलेज नाही. माझं काय असेल तर काट्या कुऱ्हाड्या रस्त्यावर उतरणार मी. हा, मला तिथं रोडला आंदोलनाला नेलं, मी डायरेक्ट पोलीसच्या गाडीवर झेंडा घेऊन चढलो, रोड बंद केलो. तो डाण्यावाग अजून आमची तिकडे 500 माणसं त्या रोडला होती. खरं आम्ही दोघं कार गाडीमध्ये उतरल्यावर आम्ही रस्ताच रोको केला. का म्हणजे आम्ही धनगर म्हणजे धनगर, काय असेल ते आमचं काट्या कुऱ्हाड्याचं काम असते. 2019 18ला येडियुरप्पा सरकार होतं, भाजपचं सरकार. सिद्धरामय्या साहेब काय केलं, एक मेंढरी मेलं, मेंढू मेलं तर मेंढरू 10,000 रुपये देत होतं, एक बैल मेलं तर 10,000 रुपये देत होतं.
कुणीही करू नका, विनंती आहे. पूर्ण भाषण बंद करून टाका. आमच्या 8 दिवस झाला आमच्या पोटात अन्न आहे, तुम्ही बंद करा, पूर्ण बंद करा. दादा फक्त आलेल्या माणसाचं नाव करा आणि ते स्वागत करा, भाषण कोण करणार नाही.
हा ठीक, ओके ओके ओके, माझ्या मला काय बोलायची गरज नाही. फक्त आमचा समाज आहे तिकडं टोपीवाला ते ना, तुम्ही बोला बोला म्हणत होता म्हणून बोलावलंय.
दादा,
मला काय भाषण करायची, लीडर व्हायची गरज नाही.
अरे खरंय दादा,
जातीसाठी माती खाणारा माणूस. जय मल्हार.
अरे दादा, तुम्ही खरं बोलता, सगळं खरं आहे, पण इथं 100 लोक चांगले एकापेक्षा एक मोठे. आता प्रत्येकानं जर एवढं 10-10, 20-20 मिनिटं बोलल्यानं नाही जमणार ना. 2-2 मिनिटं बोला, बोलायचं तर मर्यादा ठेवा. आम्ही इथं मारायला बसलो, 6 दिवस झाले, आमची तब्येत डॉक्टरला विचारा जरा, आमचं शुगर बीपी किती आहे. तुम्ही लोक आले म्हणून आम्हाला ऊर्जा आहे, आम्हाला बोलायला ताकद आहे, पण डॉक्टरला विचारा कोणीतरी खरंच रिपोर्ट काय म्हणतात.
फक्त दोन दोन मिनिटं बोला प्रत्येकानं, म्हणजे प्रत्येकाला संधी मिळेल बोलायची. एकच माणूस 10 मिनिटं बोलल्यानं जमणार नाही.